नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचा प्रारूप विकास आराखडा अखेर रद्द करण्यात आलाय. तर दीर्घकाळ चाललेल्या न्यायालयीन प्रक्रियेनंतर हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय झाला असून P M R D A प्रशासनाने आता अंतिम कार्यवाहीसाठी शासकीय मुद्रणालय विभागाला पत्र पाठवलंय. तर प्राधिकरणाने दोन हजार एकवीस मध्ये जाहीर केलेल्या आराखड्यावर तब्बल सदुसष्ट हजार हरकती आणि सूचना प्राप्त झाल्या होत्या. याच निर्णयामुळे पुणेकरांचं आता पुढील नव्या विकास योजनांकडे लक्ष लागलंय. पुणे शहरात दहा दिवसांपूर्वी झालेल्या कोथरूड गोळीबार प्रकरणात गुंड निलेश घायवळ याच्यासह दहा जणांवर पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी विरोधी कायद्याअंतर्गत कारवाई केली आहे. तर पोलीस ठाण्यापासून शंभर ते दोनशे मीटर अंतरावर एका तरुणावर केलेल्या गोळीबाराच्या गुन्ह्यामध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. तर या घटनेनंतर मुख्य आरोपी असलेला निलेश घायवळ लंडनला पळून गेल्याची माहिती समोर आली असून पोलिसांनी त्याच्या कोथरूड येथील घरावर धाड टाकली आहे. तर याच धाडीमध्ये त्यांच्या घरातून दोन स्कॉर्पिओ, दोन दुचाकी गाड्याही जप्त करण्यात आल्यात. तर निलेश घायवळ लंडनला पळून गेल्याचा पोलीस तपासातून समोर आला असून त्याने पासपोर्ट आपल्याकडे जमाच केला नाही असं पोलिसांनी म्हटलंय. तसेच त्याच्याबाबत लुकआउट नोटीस जारी करण्यात आली असून भारतात परत येताच त्याला अटक करण्यात येईल असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय. नागरिकांच्या डोळ्यांचे आरोग्य तपासण्यासाठी राज्यात सतरा ते दोन ऑक्टोबरपर्यंत नमो नेत्र संजीवनी आरोग्य अभियान राबवले जाणार आहे. तर याच अभियानात मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि रुग्णांना मोफत चष्मा वाटप केलं जाणार आहे. शिवाय काचबिंदू आणि इतर नेत्रविकारांवरही निदान आणि उपचारही केले जाणार आहेत. तर नागरिकांनी या अभियानाचा लाभ घ्यावा असं आवाहन पुणे जिल्हा नेत्र शल्य चिकित्सक डॉक्टर अंजली कुलकर्णी यांनी केलंय. वाकड आणि हिंजवडी परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी अखेर पोलीस प्रशासनाने प्रायोगिक तत्वावर मोठे बदल केलेत. तर पायाभूत सुविधांची कमतरता आणि वाढती लोकसंख्या यामुळे निर्माण झालेल्या समस्येवर उपाय शोधण्यात आला असून आता वाकड हिंजवडी पूल पीक अवर्समध्ये एकेरी मार्ग म्हणून वापरला जाईल. तर सकाळी आठ ते दुपारी बारा या वेळेत वाकडहून हिंजवडीकडे जाण्यासाठी तीन मार्गिका तर हिंजवडीहून वाकडकडे येण्यासाठी एकच मार्गिका उपलब्ध असणार आहे. तर संध्याकाळच्या वेळेत ही व्यवस्था उलट केली जाणार आहे. गेल्या काही दिवसांपासून हुंडाबळी, मारहाण, सुनेला घराबाहेर काढण्याच्या आणि छळाच्या घटना मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. अशातच पुण्यात एका महागड्या घटस्फोटाची चर्चा आता रंगली आहे. अवघ्या दीड महिन्याच्या संसारानंतर विविध कारणं देऊन नववधूला घराबाहेर काढणाऱ्या सासरच्या मंडळींनी एकर कमी पंचेचाळीस हजार रुपये पोटगी देण्याची तयारी न्यायालयात दर्शवली आहे. त्यानंतर याच वधूने सासरच्या मंडळींविरोधात कौटुंबिक हिंसाचाराचे दावे मागे घेतल्याची माहिती समोर आली आहे.
पुणे महापालिकेच्या शाळांमध्ये वर्षानुवर्ष पडून राहिलेल्या भंगार साहित्यांमध्ये होणारी अस्वच्छता आणि जागा अडवण्याच्या समस्येवर अखेर तोडगा निघालाय. अतिरिक्त आयुक्त प्रदीप चंद्रन यांनी मनपाच्या सुमारे दोनशे नऊ इमारतींमध्ये सुरू असणाऱ्या अडीचशे शाळांमधील हे भंगार साहित्य तात्काळ हटवण्याचे निर्देश दिलेत. तर याच निर्णयामुळे शाळांचा परिसर स्वच्छ होऊन विद्यार्थ्यांना मोकळी आणि आरोग्यदायी जागा उपलब्ध होणार आहे. पुण्यातील सिस्को कंपनीत नोकरी देण्याच्या बहाण्याने एका व्यक्तीची चार लाख दहा हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केल्याची धक्कादायक घटना पिंपरीच्या नेहरू नगरमधून उघडकीस आली आहे. तर फिर्यादी ग्रीष्मा मेहता यांच्या तक्रारीनंतर डॉलेज इंडिया कंपनीतील सूरज आणि राहुल शर्मा या दोघांविरोधात पिंपरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शेअर मार्केटमध्ये मोठा नफा देण्याचा आमिष दाखवून देशभरातील सुमारे एकशे पन्नासहून अधिक भारतीयांना पंचवीस कोटी रुपयांचा गंडा घालणाऱ्या आंतरराष्ट्रीय टोळीला पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी दणका देत सहा जणांना अटक केली आहे. तर आरोपी चीनी सायबरच्या मदतीने फेसबुकवर आकर्षक जाहिराती टाकून लोकांना दररोज दहा ते वीस टक्के नफ्याचा आमिष दाखवून देऊन फसवायचे. तर फसवणुकीची रक्कम ते क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून विदेशात पाठवली होती. निगडी प्राधिकरण परिसरात वाढत्या नागरिकीकरणामुळे भेडसावणारी पार्किंगची समस्या लवकरच दूर होण्याची चिन्ह आहेत. तर नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन भेळ चौक आणि आकुर्डी रेल्वे स्टेशन समोरील महत्त्वाच्या भूखंडावर बहुमजली वाहनतळ उभारण्याचा महत्त्वपूर्ण प्रस्ताव देण्यात आलाय. तर एन डी आर ए फाउंडेशनने दिलेल्या प्रस्तावावर आयुक्त सिंह यांनी हा भूखंड पी एम आर डी कडून ताब्यात घेऊन विकसित करण्यास तत्वात मान्यता दिली आहे. पुणे बेंगलोर महामार्गावर खंबाटकी घाटातील दत्त मंदिराजवळ अवजड माल ट्रक बंद पडल्याने घाटातील वाहतूक विस्कळीत झाली होती. तर याच ठिकाणी रस्ता अरुंद असल्याने वाहतूक संथ गतीने सुरू असून घाटात वाहनांच्या रांगा लागल्याने वाहन चालक वैतागल्याचं दिसून आलंय. तर बेचाळीस टन वजनाचा हा ट्रक क्रेनच्या सहाय्याने बाजूला काढत पोलिसांनी मार्ग खुला करण्याचा प्रयत्न केलाय. या बातमीचा पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.